संध्याकाळच्या महत्त्वाच्या सुपरफास्ट म्हणजेच ठळक आणि ताज्या महत्त्वाच्या कृषीविषयक बातम्यांमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. बातम्यात सुरुवात करूया. भारतीय फळ विकास परिषद आणणार डिजिटल मंडी, पारदर्शक, जलद आणि किफायतशीर व्यवहारांचे होणार उद्दिष्ट. कराडवर चौदा गुन्हे तरीही लाडकी बहीणचा अध्यक्ष, मुंडेंची शिफारस परळी समितीच्या पदावर अजूनही कायम, त्यामुळे मुंडे यांनी राजीनामा द्यावा. तिरुपती चेंगराचेंगरीत सहा भाविकांचा मृत्यू, व्यंकुटद्वार दर्शनाच्या टोकनसाठी लागल्या होत्या रांगा. साखरेच्या एम एस पी वाढीची नऊ वर्षात भेट, केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांचे सुतोवाच, उद्योगाची मागणी चार हजार शंभर रुपये. वाल्मिक कराडचे मुंडे कुटुंबियाशी व्यावसायिक संबंध, दमानियांचा कागदपत्रासह मोठा दावा. पीक विमा घोटाळ्यातसुद्धा मुंडे पॅटर्न, शासकीय जमिनीवर भरला पीक विमा. शेतकऱ्यांची ज्वारीकडे पाठ, मक्याला पसंती. देशातील स्थिती, गहू मक्याची पेरणी सरासरी क्षेत्रांच्या पुढे. मराठवाड्यात साडेतेरा हजार छतांवर बसवणार सौर ऊर्जा संच. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत योजना, मराठवाड्यातील तेरा हजार घरगुती ग्राहकांना याचा फायदा होणार. सिंचनाच्या कामांना गती देण्याचे आदेश. विखे पाटलांनी घेतली बैठक, शंभर दिवसाच्या कालावधीचे नियोजन करण्याचे दिले तातडीने आदेश. रब्बीचा पेरा सरासरी क्षेत्राच्या दुप्पट, मक्याची पेरणी सरासरीच्या चौपट, एकोणतीस हजार हेक्टरवर झाली तब्बल पेरणी. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आताच्या महत्त्वाच्या बातम्या. धन्यवाद.